शेगाव दुमाला ग्रामपंचायत सरपंचपदी जयलक्ष्मी माने यांची बिनविरोध निवड. पंढरपूर तालुक्यातील शेगाव दुमाला ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी भालके शिंदे गटाच्या जयलक्ष्मी संतोष माने यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून विस्तार अधिकारी AB Bhujbal यांनी काम पाहिलं. पंढरपूर तालुक्यातील शेगाव दुमाला ग्रामपंचायतच्या सरपंच विद्या नवनाथ आटकळे यांनी सरपंच पदाचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या सरपंच पदाच्या निवडीबाबत निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळी जयलक्ष्मी संतोष माने यांचा सरपंच पदासाठी एकमेव अर्ज दाखल झाल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाल्याचं जाहीर करण्यात आलं. नूतन सरपंच जयलक्ष्मी माने यांचा ग्रामपंचायतीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी विस्तार अधिकारी AB Bhujbal, ग्रामविकास अधिकारी JS Shenve madam यांनी निवडणूक प्रक्रिया पार पाडली. यामध्ये माध्यमांशी बोलताना नूतन सरपंच जयलक्ष्मी माने यांनी शेगाव दुमाला ग्रामपंचायतच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचा मानस व्यक्त केला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य शिवाजी पाटील, निरुती आटकळे, प्रकाश घोडके, नागराबाई क्षीरसागर, प्रज्ञा इंगळे, वैजंता अधटराव, सविता रणदिवे, अर्जुन इंगळे, चंद्रकांत क्षीरसागर, बाळासाहेब काटे, बाबूराव जाधव, चंदुनाना आटकळे, रामदास आटकळे, किरण आटकळे, बंडू आटकळे, दत्ता आटकळे, मंगेश आटकळे, बंडू काटे, बंडू गोडसे, राहुल आटकळे, कुमार इंगळे, सायबू आटकळे, आकाश कण्हेरकर, पवन आधटराव, सावकार आटकळे यांच्यासह शेगाव दुमाला येथील ग्रामस्थ उपस्थित होते.